नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन हा आपल्या महाराष्ट्राचा सर्वोच्च मानबिंदू, आपल्या अतीव अभिमानाचा आणि तितकाच उत्सुकतेचा विषय. पण अजूनही तब्बल 32 मन वजनाचे हे रत्नजडित शिवसिंहासन ज्याने बनविले त्या व्यक्तीबद्दल आपल्याला माहिती नाही. हे सिंहासन नेमके कसे होते हे माहिती नाही आणि त्या सिंहासनाचे पुढे काय झाले हे सुद्धा माहिती नाही. माहिती नाही म्हणजे अनेक कागदपत्रांतून ही माहिती तुकड्या तुकड्यांनी आहे, ती गोळा करून पुराव्यासह स्पष्टीकरणासह सविस्तरपणे कुणी सांगितलेली नाही. यातील शेवटच्या दोन प्रश्नांची उत्तरे देणारे भाग आपल्या या चॅनलवर येणारच आहेत. आजच्या या भागात पहिल्या प्रश्नाचे उत्तर सादर होत आहे, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. यामध्ये महाराजांचे सिंहासन कुणी बनवले, त्यांचे गाव कोणते, त्यांचे घराणे कोणते, त्या घराण्याने केलेली इतर स्वराज्य सेवा काय आहे, या प्रश्नांच्या बरोबरच सिंहासनाची रचना कशी होती, राजाभिषेकासाठी आणखी कोणकोणत्या वस्तू त्या कलाकाराने बनविल्या, त्या व्यक्तीवर कोणता आरोप करण्यात आला, त्यासाठी त्या व्यक्तीला कोणते दिव्य करावे लागले, तो आरोप खरा ठरला की खोटा, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे समाविष्ट आहेत. यातून महाराजांचे सिंहासन आणि ते बनविणाऱ्या व्यक्तीचा अंधारात राहिलेला इतिहास उलगडत जातो. मुंबई गोवा महामार्गावरील महाडजवळचे पोलादपूर आपल्याला माहिती आहे. या पोलादपूरच्या परिसरातील घोलेवाडी हे गाव नारो भास्कर चित्रे यांना आदिलशाहीमध्ये काही कामगिरी केल्यामुळे इनाम मिळाले. यामुळे या चित्रेंना घोलकर हे पडनाव पडले आणि नंतर तेच आडनाव म्हणून रूढ झाले. या नारो भास्करांचे वंशज श्रीरंग शिवाजी चित्रे यांनी कोंढवी आणि पोलादपूरचे देशपांडे वतन संपादन केले. श्रीरंग प्रभूंचे पुत्र पिलाजी पोलादपूरला स्थायिक झाले आणि दुसरे पुत्र रामाजी जंजिऱ्याच्या सिद्धीकडे चिटणीस म्हणून नोकरी करू लागले. या रामाजींचे पणतू म्हणजे शिवरायांचे खास विश्वासू चिटणीस बाळाजी आवजी चित्रे. जावळीच्या चंद्रराव मोरेंनी आदिलशाहीची सरदारी पत्करून पोलादपूर भाग काबीज करून जावळी प्रांताला जोडला, तेव्हा पिलाजी प्रभूंचे नातू दत्ताजी अनंत आणि गोपाळ अनंत हे परगणे कोंढवी आणि तर्फ विन्हेरेचे देश कुलकर्णी म्हणजे देशपांडे आणि गाव कुलकर्णी होते. शिवाजी महाराजांनी 1656 साली चंद्रराव मोरेंच्या जावळी प्रांतावर हल्ला करून हा प्रांत जिंकून स्वराज्यात सामील केला. लवकरच शिवरायांनी राघो बल्लाळ यांना तळकोकणचे सुभेदार म्हणून नेमले. पोलादपूर भाग आता राघो बल्लाळांच्या अखत्यारीत आला. यावेळी दत्ताजी अनंत प्रभूंचे पुत्र आत्माजी आणि रामाजी हे देशपांडे वतनावर होते. 1665 साली आत्माजी दत्ताजी आणि रामाजी दत्ताजी हे रायगडजवळच्या पाचाड या गावी स्वराज्याचे तळकोकणचे सुभेदार राघो बल्लाळ यांना भेटले. त्यांच्या पोलादपूर भागातील रयतेची हालाखी सांगून या दोन बंधूंनी वसाहतीचा कौल आणि साऱ्याचा ठराव निश्चित करून घेतला आणि पाठोपाठ हे दोन्ही बंधू शिवरायांच्या स्वराज्याच्या प्रशासनात नोकरीवर दाखल झाले. ते आता स्वराज्यसेवक झाले. 1666 सालच्या ऑगस्ट महिन्यात महाराज आग्र्यातून औरंगजेबाच्या जीवघेण्या कैदेतून चतुराईने निसटले आणि सुखरूप महाराष्ट्रात पोहोचले. पुढच्या 6 वर्षात शिवस्वराज्य इतक्या वेगाने विस्तारले, बळकट झाले की या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत स्वराज्याच्या शत्रूंकडे उरली नाही. महाराजांनी जाणले आणि ठरविले की आता या आपल्या स्वराज्याला स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य घोषित करण्याची वेळ आलेली आहे. राजधानी निर्माण करून आणि स्वतंत्र सिंहासन स्थापून अभिषिक्त राजा म्हणून छत्र धारण करून स्वराज्यातील रयतेच्या निष्ठेची सांगड सिंहासनाशी कायमची घट्ट करण्याची वेळ आलेली आहे. 1672 पासूनच रायगडावर राजधानीसाठी आवश्यक असलेल्या इमारती उभारण्याचे काम वेगाने चालू झाले होते. 1673 साली महाराजांनी रामाजी दत्ताजी प्रभू चित्रे यांच्याकडे रत्नशाळेचे काम सोपविले आणि त्यांना तख्त म्हणजे राजाभिषेकासाठी सिंहासनासह संपूर्ण तख्त तयार करण्याची आज्ञा दिली. रामाजींचे बंधू आत्माजी यांची नेमणूक महाराजांनी यावेळी आरमारात केली. महाराजांचे सिंहासन तयार करण्यासाठी रामाजी प्रभूंच्या हाती होता अवघा वर्ष सव्वा वर्षाचा काळ. एक उदाहरण म्हणून सांगतो, शहाजहानचे मयूर सिंहासन तयार करायला 7 वर्षे लागली होती. 1674 सालच्या मे महिन्यापर्यंत 32 मन सोन्याचे रत्नजडित सिंहासन तयार करण्याचे अवघड काम स्वीकारून रामाजी प्रभू कामाला लागले. यामध्ये अनेक प्रकारची कामे करावयाची होती. संपूर्ण तख्ताचा एकंदर आकार, रचना, प्रमाणबद्धता आणि आवश्यक बाबी ठरविण्यात आल्या. प्रत्येक भागाचे डिझाईन ठरवून त्याप्रमाणे ओतकाम, नक्षीकाम, रत्ने जडवणे चालू झाले. यातून साकार झाले संपूर्ण तख्त. यामध्ये तख्ताखालचा बांधकामाचा कट्टा किंवा चौथरा, राजसिंहासनाखालचे पीठ, त्यावरील सिंहासन, मागच्या बाजूची प्रभावळ, पीठावरील 8 नक्षीदार खांब आणि त्या खांबावर तोललेले नक्षीदार छत, तसेच महाराजांच्या डोक्यावर धरावयाचे सुवर्णाचे छत्र हे मुख्य भाग होते. महाराजांचे हे सिंहासनासह संपूर्ण तख्त कसे दिसत होते त्यासाठी खरेच 32 मन केवळ सोनेच वापरले होते की त्या 32 मनात आणखी इतर काही वस्तूंचे वजनसुद्धा समाविष्ट होते, हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे त्यावर एक वेगळा महाराजांचे सिंहासन कसे होते असा स्वतंत्र सविस्तर भाग आपल्या या चॅनलवर पुढे सादर होईल. महाराजांच्या रायगडावरील रत्नशाळेचे अधिकारी असलेल्या रामाजी प्रभूंनी संपूर्ण सिंहासन तर वेळेत बनवलेच, पण त्याशिवाय इतरही काही महत्त्वाची कामे त्यांनी केली होती. राजाभिषेकाच्या 15 दिवस आधी 19 मे 1674 रोजी महाराजांनी प्रतापगडावर जाऊन श्री भवानी देवीला 1.25 मन सोन्याचे छत्र अर्पण केले होते. हे छत्र अर्थातच रामाजींनीच बनविले होते. राजाभिषेकाच्या संपूर्ण विधीसाठी सुवर्ण चौरंग, सोन्याचे कलश वगैरे भांडी महाराजांनी वेगवेगळ्या विधीसाठी आणि प्रत्यक्ष सिंहासनारोहणावेळी परिधान करावयाचे सोन्याचे आणि नवरत्नांचे अलंकार रामजींनी बनविले. सिंहासनाच्या दोन्ही बाजूची भाल्याच्या टोकावर लावावयाची सोन्याची राजचिन्हे म्हणजे माशाची तोंडे, तराजू, चौऱ्या इत्यादी सुद्धा नवीनच बनविण्यात आले होते. महाराजांच्याकडून सन्मान म्हणून, प्रतिभेट म्हणून विविध व्यक्तींना द्यावयाच्या मौल्यवान चिजांचा सुद्धा यातच समावेश करावा लागतो. राजाभिषेकासाठी या सर्व वस्तू नवीनच बनवायच्या होत्या आणि अर्थातच महाराजांच्या रत्नशाळेचे प्रमुख असलेल्या रामाजींनीच या वस्तू बनविलेल्या होत्या. थोडक्यात काय तर तख्त सुवर्णाचे 32 मनाचे सिद्ध केले या सभासद बखरीमधील एका वाक्यात आपण आत्ताच माहिती करून घेतलेल्या अनेक कामांचा आणि वस्तूंचा समावेश होता. रामाजी प्रभूंनी सिंहासनाचे काम वेळेत पूर्ण केले. महाराजांच्या चौकस, विचक्षण आणि जाणकार बुद्धीला, नजरेला ते सिंहासन पसंत पडले. यातच रामाजींनी ते सिंहासन किती अप्रतिम बनवलेले होते याची पोहोचपावती मिळते. 6 जून 1674 रोजी राजाभिषेक होऊन महाराजांनी सिंहासनारोहण केले आणि त्या संपूर्ण सोहळ्याने कळस गाठला. मराठी मुलखाला आणि रयतेला स्वतःचा राजा, राजधानी आणि सिंहासन लाभले. अष्टप्रधान वेष्टीत सिंहासनाधीश्वर श्री राजा शिव छत्रपती झाले. पण राजाभिषेकानंतर लगेचच कुणाला तरी सिंहासनाला आणि रामाजींच्या कारागिरीला डाग लावण्याची इच्छा झाली. महाराजांच्या पसंतीला उतरलेले सिंहासन आणि रामाजींच्या जीव ओतून केलेल्या कामामुळे कुणाच्या तरी पोटात भयंकर दुखू लागले. यातून एक वेगळाच प्रकार घडला. रामाजी दत्तो घोलकर हे सिंहासन तयार करावे याकडे होते. त्यांनी तफावत केली म्हणून कोणी गैरवाका महाराजांस समजावून अदावत केली. म्हणजे रामाजींनी सिंहासनाच्या कामात घोटाळा, अफरातफर केली म्हणून कोणीतरी असत्य विपरीत हकीकत महाराजांना सांगून रामाजींवर आळ घेऊन दोषारोप केला. सिंहासनासारख्या मानबिंदूबाबत असा आरोप होताच महाराज याकडे दुर्लक्ष करणे शक्यच नव्हते. त्यामुळे तेव्हा महाराज यांनी दिव्य महाडास श्री वीरेश्वर या सन्निध नेमून दिले. त्याप्रमाणे दिव्ये काढले. महाराजांची खातरजमा झाली. म्हणजे महाराजांनी रामाजींना महाडच्या श्री वीरेश्वर महादेव मंदिरात दिव्य करायला सांगितले. हे वीरेश्वर मंदिर आजही महाडमध्ये आहे. त्या दिव्यामध्ये रामाजी खरे ठरले आणि महाराजांची रामाजी निष्कलंक आहेत, त्यांच्यावरील आरोप पूर्णपणे खोटा आहे अशी खात्री झाली. आता रामाजींना ते दिव्य का करावे लागले? तर कोणतीही एखादी बाब खरी किंवा खोटी सिद्ध करायला जर पुरावेच उपलब्ध नसतील, पण शंका मात्र फेडून घ्यायची असेल, त्या प्रकरणाचा निकाल लावायचा असेल, तर ज्याच्यावर आरोप झाला आहे त्या व्यक्तीला दिव्य करावे लागे. या दिव्य करण्याचे अनेक प्रकार शिवपूर्व काळापासून चालत आले होते आणि ते अगदी मराठेशाहीच्या अस्तापर्यंत सुरूच होते. पुराव्याने सिद्ध करायला अवघड असलेल्या बाबींचा निकाल दैवी शक्तीवर सोपवून प्रकरण सोडविण्याचा उपाय म्हणजे दिव्य. खरे खोटे ठरविण्याचे सर्व लौकिक मार्ग संपल्यावर दैवी शक्ती ही सर्वज्ञ असल्याने ती शक्तीच खरे खोटे उघड करते. या परंपरागत विश्वासातून आणि श्रद्धेतून दिव्य करण्याची रूढी निर्माण झाली होती. अशा अनेक प्रकारच्या दिव्यांपैकी एक प्रकार इथे सांगतो, म्हणजे दिव्य करणे कसे असते ते स्पष्ट होईल. एखादा व्यक्ती खरे सांगत आहे की खोटे बोलत आहे हे त्या व्यक्तीला दिव्य करायला सांगून दिव्यामध्ये काय घडते ते पाहून निश्चित केले जाईल. आधी त्या व्यक्तीचा हात आणि बोटे तपासून त्यावर पूर्वीच्या जखमांच्या खुणा, इतर काही व्रण वगैरे आहेत का हे आधी पाहिले जाईल. त्यानंतर बोटांसह तळहाताला झाडाची पाने बांधून त्या हाताने उकळत्या तेलात टाकलेला धातूचा तप्त तुकडा त्या व्यक्तीला काढावयास लावला जाईल. त्यानंतर ठराविक काळापर्यंत त्या व्यक्तीचा तो हात तसाच ठेवला जाईल. त्यावेळी तो हात पिशवीमध्ये घालून पिशवी सर्वांसमक्ष बंद केली जाईल. ठरलेला काळ संपल्यावर पंचांसमक्ष त्या हातावरील पिशवी बांधलेली पाने वगैरे काढून हाताची बारकाईने तपासणी केली जाईल.
हाताला आणि बोटांना नव्यानेच भाजल्याने फोड आले असतील, इतर काही नवीन इजा उकळत्या तेलामुळे झाली असेल तर तो व्यक्ती खोटा ठरे. आणि तळहात जसा दिव्य करण्यापूर्वी होता तसाच अगदी त्याच स्थितीमध्ये काहीही इजा न होता राहिला असेल तर तो व्यक्ती खरा ठरे. रामाजी प्रभूंच्या बाबतीत दिव्य काढले असे वाक्य आहे, म्हणजे मी आत्ताच सांगितलेल्या प्रकारचेच दिव्य रामाजींना करावे लागले होते हे दिसते. कारण त्या प्रकारच्या दिव्यात तापलेल्या तेलातील धातूचा तप्त तुकडा काढावा लागे. त्या तुकड्याला रवा म्हणत आणि अशा प्रकारच्या दिव्याला रवा दिव्य असे नाव होते. अग्निशी संबंधित असल्याने आपण याला अग्निदिव्य सुद्धा म्हणू शकतो. तर असे ते दिव्य काढून रामाजी खरे ठरले. महाराजांची रामाजींच्या प्रामाणिकपणाबद्दल खात्री पटली. त्या कुणीतरी पोटदुखीवाल्याने महाराजांना गैरवाका म्हणजे खोटी, असत्य, अयोग्य बाबच अदावत म्हणजे आळ घेऊन सांगितली होती, हे उघडकीस येऊन रामाजी त्या अग्निदिव्यातून पार होऊन सोन्याप्रमाणे झळाळून उठले. रामाजी आणि त्यांचे बंधू आत्माजी यांची स्वराज्य सेवा इतक्यावरच संपली नाही. ही पुढची अजूनही अंधारात असलेली हकीकत आता आपण जाणून घेऊयात. महाराजांच्या कारकिर्दीत रामाजी रत्नशाळेचे अधिकारी होते, तर त्यांचे बंधू आत्माजी स्वराज्याच्या आरमारात लष्करी सेवेत होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत सुद्धा हे दोन्ही बंधू इमानाने स्वराज्य सेवा करीत होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या औरंगजेबाने केलेल्या क्रूर हत्येनंतर शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराज महाराष्ट्रातून निघून दूर तामिळनाडूतील जिंजी ह्या किल्ल्याच्या आश्रयाला गेले. मराठा विरुद्ध मोगल हा तीव्र संघर्ष आता महाराष्ट्र ते तामिळनाडू या विस्तीर्ण पट्ट्यात सुरू झाला. 1692 साली रामाजी दत्तो आणि त्यांचे पुतणे गोविंद आत्माजी हे जिंजीला छत्रपती राजाराम महाराजांच्या पदरी होते, तर आत्माजी स्वराज्याच्या आरमारात होते. 1695 साली रामाजी दत्तो आणि त्यांचे आणखी एक बंधू शंकराजी दत्तो यांनी जिंजी येथे छत्रपतींना भेटून सांगितले की त्यांचे बंधू सरकार कामावर खर्च झाले, म्हणजे स्वराज्य सेवा करताना मृत्युमुखी पडले. सरकार कामावर खर्च होणे हा वाक्यप्रयोग अनेकदा रणांगणावर लढताना वीरगती पावलेल्या योद्ध्यांसाठी, लढवय्यांसाठी वापरला जाईल. म्हणजे रामाजींचे ते बंधू स्वराज्यासाठी लढताना धारातीर्थी पडले असावेत. रामाजींचे हे बंधू कोण होते याचा उल्लेख त्या नोंदीमध्ये नाही.
पण ते बहुतेक आत्माजी दत्तो प्रभू हेच असावेत, कारण ते आरमारात होते आणि एखाद्या आरमारी लढाईतच ते वीरगती पावले असण्याची शक्यता आहे. कारण त्या नोंदीमध्ये छत्रपतींना भेटलेल्या व्यक्तींमध्ये आत्माजींचे नाव नाही आणि बंधू स्वराज्य कामावर खर्च झाल्याचा उल्लेख आहे. त्या नोंदीमध्ये रामाजी दत्तो आणि शंकराजी दत्तो या दोन बंधूंची नावे आहेत. रामाजी आणि आत्माजी यांच्या स्वराज्य सेवेची छत्रपतींनी घेतलेली दखल आणि केलेली कदर याचा आणखीन एक महत्त्वाचा पुरावा उपलब्ध आहे. 1697 साली छत्रपती राजाराम महाराजांनी रामचंद्रपंत अमात्यांना आत्माजी दत्तो आणि रामाजी दत्तो यांना पोलादपूर परिसरातील वळुते आणि देवपूर हे दोन गाव पूर्वीच इनाम दिले होते. ती गावे अजून त्यांच्या स्वाधीन केली नसतील तर ती स्वाधीन करून इनाम सुरळीत चालविण्याची आज्ञा केली होती. ही दोन गावे बहुधा आत्माजींच्या मृत्यूपूर्वीच छत्रपतींनी रामाजी आणि आत्माजींना इनाम दिली होती आणि 1695 साली आत्माजी स्वराज्यासाठी खर्च झाल्यावर रामाजींनी जिंजीला तशी विनंती केल्यावर परत एकदा रामचंद्रपंत अमात्यांना ती दोन गावे अजून स्वाधीन केली नसतील तर स्वाधीन करावीत म्हणून छत्रपती राजाराम महाराजांनी पुन्हा आज्ञापत्र पाठविले होते. या पत्रातील पूर्वी इनाम दिली होती हे वाक्य आपल्याला हेच सांगते. 1697 नंतर छत्रपती राजाराम महाराज महाराष्ट्रामध्ये परत आल्यानंतर मराठा विरुद्ध मोगल हा संघर्ष महाराष्ट्राच्या भूमीवर सर्वंकषरित्या संपूर्ण ताकदीने चालू झाला. पुढच्या 10 वर्षात मराठ्यांकडून मोगल पराभूत झाले. औरंगजेब महाराष्ट्रातच मेला आणि मराठ्यांचे स्वराज्य पुन्हा पूर्वीच्याच दिमाखाने तळपू लागले. पण या काळातील रामाजी दत्तोंची काही माहिती उपलब्ध नाही. रामाजींचा मृत्यू केव्हा झाला याची माहिती उपलब्ध नाही. मात्र त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र रंगाजी हे देवळे या गावी तर कृष्णाजी हे विन्हेरे या गावी स्थायिक झाले होते. श्रीरंग शिवाजी चित्रे यांच्या दोन मुलांपैकी एका मुलाच्या वंशातील बाळाजी आवजी आणि खंडो बल्लाळ या पितापुत्रांची स्वराज्यसेवा अत्यंत मौल्यवान होती आणि श्रीरंग प्रभूंच्या दुसऱ्या पुत्राच्या वंशातील रामाजी दत्तो आणि आत्माजी दत्तो या बंधूंची स्वराज्यसेवा सुद्धा महत्त्वाचीच ठरली. पोलादपूरचे चित्रे हे जातीने चांद्रसेनीय kayasth prabhu होते. हे kayasth prabhu मराठ्यांप्रमाणेच क्षत्रिय आहेत. मित्रांनो, साक्षात शिवछत्रपतींचे सुवर्ण सिंहासन बनविण्याची फार मोठी जबाबदारी आणि तितकेच मोठे दुर्लभ असे भाग्य रामाजी प्रभूंना लाभले.
त्यांचे बंधू आत्माजी यांनी आरमारी सेवा करीत स्वराज्य कार्यासाठी प्राणार्पण केले असे दिसते. 1665 ते 1695 अशी किमान 30 वर्षे निष्ठेने इमानाने स्वराज्य सेवा करणाऱ्या त्या दोन बंधूंची ही आजवर अंधारात राहिलेली हकीकत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हा सर्व इतिहास तुम्हाला नवीन वाटला असेल, आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.